मराठा समाजाने आरक्षणासाठी अनेक प्रकारची आंदोलनं, अनेक प्रकारचे उपोषणं केली आणि ही उपोषणं करत असताना मराठा आरक्षणाची चळवळ धगधगती ठेवली. परंतु या मराठा आरक्षणाच्या चळवळीचे सर्वात महत्त्वाचे पुरस्कर्ते, मराठा आरक्षणाचे जनक ज्यांना आपण सध्या म्हणतो, मराठा आरक्षणासाठी ज्यांनी महत्त्वाचा पुढाकार घेतला आणि अनेक प्रकारची आंदोलनं करून त्यांनी मराठ्यांमध्ये त्या ठिकाणी जोश निर्माण केला, असे असणारे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी अनेक प्रकारची आंदोलनं केली, अनेक प्रकारची उपोषणं केली आणि हे करत असताना त्यांचं पूर्ण आयुष्य मराठा समाजासाठी खर्ची झालं. तर मित्रांनो, मनोज जरांगे पाटलांनी अनेक प्रकारची आंदोलनं केली आणि मराठा आरक्षणासाठी त्यांनी प्रयत्न केले, परंतु मराठा आरक्षण अजून काही भेटलं नाही हे बऱ्याच लोकांच्या मनामध्ये असेल. परंतु मित्रांनो, मराठा समाजाला जरी अधिकृतरित्या आरक्षण नसेल भेटलं तरी सुद्धा मनोज जरांगे पाटलांनी स्वतःच्या बुद्धिमत्तेची त्या ठिकाणी कमाल केली आणि त्या बुद्धिमत्तेच्या जोरावर शांत आणि संयमी राहून मराठ्यांना आरक्षणात नेलं आणि ओढलं सुद्धा. याचं कारण काय माहिती मित्रांनो, मराठा समाजाला संविधानाच्या रूपाने अधिकृत आरक्षण भेटू शकत नाही हे सगळ्या लोकांनी ठामपणे सांगितलं. परंतु जरांगे पाटलांनी मराठ्यांना आरक्षणात ओबीसीच्या माध्यमातून आणलं. ते कशा पद्धतीने आणलं, मराठा आंदोलन जे मनोज जरांगे पाटलांनी केलं ते यशस्वी झालं का अपयशी झालं, सध्या मनोज जरांगेचं आंदोलन कशामुळे शांत आहे किंवा ते उपोषणाला का बसत नाहीत, या सगळ्या गोष्टीची चर्चा आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून करूया. नमस्कार मित्रांनो, मी Eknath Maharaj Bhamble, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल आणि जर हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. मनोज जरांगे पाटलांनी अनेक प्रकारची आंदोलनं केली आणि आंदोलनं करत असताना त्यांचा आंदोलनाचा इतिहास फार पूर्वीपासून आहे. तारुण्य अवस्थेपासून तर आतापर्यंत त्यांनी फक्त आणि फक्त मराठा आरक्षणासाठी उपोषणं केली आणि ही उपोषणं सगळीकडे सर्व परिचित आहेत. परंतु आंतरवाली सराटी या ठिकाणी केलेलं उपोषण हे सर्व जगभर प्रसिद्ध झालं. जरांगे पाटलांनी लाखोने कोटीने मराठा समाज एकत्र केला आणि मुंबईच्या दिशेने नेला. ही सगळी घटना खरंच एक जगामधलं आश्चर्य आहे. जगामध्ये ही गोष्ट कोणी सुद्धा करू शकत नाही. एवढा समाज गोळा करणे, एवढं समाजाची संख्या त्या ठिकाणी एकत्रित करण्याचं काम मराठा समाजामध्ये जरांगे पाटलांनी केलं आणि या जरांगे पाटलामुळे मराठा समाजाची आज वज्रमूठ झाली. एक मराठा लाख मराठा आपण जे म्हणतो ना, ते फक्त जरांगे पाटलांनीच सिद्ध करून दाखवले. तर मित्रांनो, जरांगे पाटलांनी आरक्षणासाठीच उपोषण केले होते, परंतु आरक्षण अधिकृतरित्या आपल्या समाजाला मिळालं नाही, मराठा समाजाला आरक्षण भेटलं नाही आणि भविष्यात ते भेटणार सुद्धा नाही. म्हणून जरांगे पाटलांनी ओबीसीमधूनच मराठ्यांना आरक्षण मिळायला पाहिजे अशी मागणी मागितली. तर ती मागणी सा-, सार्थ झाली हे आपल्याला म्हणावे लागणार. कारण काल परवाच लक्ष्मण हाके यांचा एक व्हिडिओ पाहिला, तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो.
सोडती जाहीर झालेल्या आहेत, त्याचंही क्रेडिट घेतलेलं आहे. त्याचबरोबर युपीएससी मधल्या यादीमध्ये काही मराठा बांधव सिलेक्ट झालेले आहेत, त्याचंही क्रेडिट जरांगेंनी घेतलेलं आहे. मग हे जर खरं असेल, हे जर वास्तव असेल आणि आता निवृत्त न्यायाधीश शिंदे समितीच्या जर आठ लाखाहून, बघा किती आकडा आहे तो, आठ लाख पंचवीस हजार आठशे एकावन्न जर कुणबी प्रमाणपत्र इश्यू झाले असतील तर मला वाटतंय जो सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये असणारा ओबीसी आहे त्याचं आरक्षण संपलेलं आहे आणि जरांगेंचं आंदोलन दुर्दैवानं यशस्वी झालंय असंच म्हणावं लागेल जर एवढे सर्टिफिकेट दिले गेले असतील तर.
तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणे लक्ष्मण हाकेंनी स्वतः कबुली दिली की जरांगे पाटलांनी शांत राहून त्यांचं आरक्षणाचं जे आंदोलन आहे ते यशस्वी पार पाडलं. खऱ्या अर्थाने हे आंदोलन पार पाडण्यामागे जरांगे पाटलांची मेहनत आहे. जरांगे पाटील वेळोवेळी शांत राहिले, वेळोवेळी आक्रमक भूमिका घेतली, या भूमिकेचं ते त्या ठिकाणी फळ आहे. ओबीसीमध्ये सर्व मराठा समाज आता जवळपास जाण्याच्याच मार्गावर आहे. जवळपास नऊ ते आठ लाख समाज त्या ठिकाणी गेला आहे. आता अठ्ठावन्न लाख लोकांची कुणबी प्रमाणपत्र सापडली आणि जवळपास अठ्ठावन्न लोक लोकांची जर कुणबी प्रमाणपत्र ओबीसी समाविष्ट झाली तर जवळपास दोन कोटी मराठा लोकांना त्या ठिकाणी आरक्षणाचा फायदा घेता येईल. आता याचा आपण वेळोवेळी प्रचिती बघितली. असं त्यांनी सांगितलं की अनेक प्रकारे मागे एम पी एस सी U P S सीच्या परीक्षा झाल्या, ग्रामपंचायतीच्या त्या ठिकाणी निवडणुकीच्या जागा सोडण्यात आल्या, याच्यामध्ये मराठा समाजांना बरंचसं असं त्या ठिकाणी ठिका वर्चस्व मिळालेलं आहे आणि म्हणून जरांगे पाटलांचं आंदोलन यशस्वी झालं. खऱ्या अर्थाने मी मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांचे मी आभार मानेल. त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी कुणबी नोंदी सापडल्या आणि त्यांच्या माध्यमातून मराठा आरक्षण त्या ठिकाणी मराठ्यांना मिळत आहे. आता ह्या हातानं खा नाही तर त्या हातानं खा, परंतु मराठ्यांना आरक्षण मिळत आहे. ओबीसीतून मराठ्यांना आरक्षणाचे दरवाजे आता जवळपास उघडे झालेत आणि म्हणूनच जरांगे पाटलांनी त्या ठिकाणी आंदोलनाचा त्या ठिकाणी स्थगिती दिली. परंतु शिंदे समितींना जी मुदत सरकारने दिली होती ती मुदत आता जवळपास संपत आली आणि या शिंदे समितीची मुदत वाढावी म्हणून मनोज जरांगे पाटील आता भविष्यात उपोषणाला बसतील आणि काही लोक पुन्हा हां वरडायला लागतील की जरांगे पाटील उपोषणाला बसले, जरांगे राजकारण करत आहे, जरांगे असं करत आहे, जरांगे तसं करत आहे. तर ज्या लोकांना अभ्यास नाही का ती लोक अशा पद्धतीने बोलतात. परंतु जरांगे पाटलांनी अनेक प्रकारच्या पद्धतीने मराठा आरक्षण ओढून घेतलं आणि ते मराठ्यांना मिळालं सुद्धा. याला म्हणतात ना, जी गोष्ट विषानं मरत नाही ती गोष्ट गुळाने नक्की मरते आणि म्हणूनच जरांगे पाटलाचं आंदोलन यशस्वी झाले. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि मराठा भावांना आरक्षण जर मिळत असेल तर याच्याबद्दल तुमच्या सगळ्यांची प्रतिक्रिया काय आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद.